आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कुरेशी बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. जमियतुल कुरेश समाज विकास मंडळ परभणीच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. परभणी शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावे. धाररोड परभणी येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा. तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी. कत्तलखाना येथे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखीन दोन नवीन मार्केट बांधून देण्यात यावे. गैरकायदेशीर व असंवैधानिक गोरक्षकांच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉब लिंचिंगपासून कुरेशी समाजाचे रक्षण करून गोरक्षकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. या व अन्य मागण्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शाळेच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेवर ग्रामस्थ विद्यार्थ्यांचा मोर्चा. पालम तालुक्यातील बोरगाव अंतर्गत बेंडकी तांडा येथील विद्यार्थ्याकरिता जिल्हा परिषद अंतर्गत नवीन प्राथमिक शाळा मंजूर करावी या मागणीसाठी बेंडकी तांड्यावरील विद्यार्थ्यासह ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीवर आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजी धडक मोर्चा काढला. गावाअंतर्गत तांड्यावरून जवळच्या दुसऱ्या शाळेत जाण्यास ओढ्या नाल्यामुळे नैसर्गिक अडथळे येत आले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत जाणे अशक्य ठरू लागले आहे. त्या शाळेचे अंतरसुद्धा तांड्यापासून एक किलोमीटरपेक्षा अधिक आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार एक किलोमीटरच्या आत प्राथमिक शाळा उपलब्ध करून द्यावी असे स्पष्ट निर्देश आहे. परंतु तांडा वस्तीवरील या विद्यार्थ्यांना शाळेअभावी मूलभूत शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. बोरगावसह तांड्यावरील ग्रामस्थांनी यासाठी जिल्हा परिषद प्रशासनास वारंवार निवेदने सादर केली. महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या परभणी जिल्हा कौन्सिलनेही यासाठी पाठपुरावा केला, परंतु प्रशासकीय स्तरावरून हालचाली झाल्याच नाही. त्यामुळे येथील संतप्त विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी आज बुधवारी जिल्हा परिषद कार्यालय गाठले व अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. विद्यार्थ्यासह ग्रामस्थांच्या घोषणाबाजीमुळे संपूर्ण जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता.
यासेर उर्दू प्राथमिक शाळेत रंगभरण स्पर्धा संपन्न. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत रंगभरण स्पर्धा घेण्यात आली. वर्ग पहिली दुसरी गटात एकशे चाळीस विद्यार्थी, वर्ग तिसरी चौथी गटात एकशे तीस विद्यार्थी आणि गट पाचवी ते सातवी गटात एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभागी झाले. सदर स्पर्धा तीन गटात घेण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संस्था अध्यक्ष पठाण रहीम खान यांनी चित्राला रंग लावून केली. चित्रकला म्हणजे रंग, पोत, आकार, रेषा आणि प्रकाशाचा वापर करून सपाट पृष्ठभागावर दृश्य प्रतिमा तयार करण्याची कला ही एक दृश्य कला आहे, जी कल्पना आणि भावना व्यक्त करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. चित्रकलेत रंगाचा वापर भावनिक आणि दृश्यात्मक परिणाम निर्माण करण्यासाठी केला जातो. पृष्ठभागाची जाणीव करून देण्यासाठी पोत वापरला जातो, तसेच की गुळगुळीत किंवा खडबडीत आकार हे चित्रातील वस्तू आणि जागेची ओळख करून देतात. मुख्याध्यापक जावेद खान यांनी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. मुख्य समन्वयकची भूमिका सय्यद अमन यांनी पार पाडली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सय्यद इम्रान खान, तहमीना, सय्यद अझीम, नजमा पठाण, माविया हशमी, शेख साजिद, सय्यद जिशान, नफिसा बाजी आदींनी परिश्रम घेतले. ध्येय प्राप्तीसाठी अथक परिश्रम करा, डॉक्टर अंकित मंत्री. जीवनात आईवडील आणि शिक्षक यांचे निस्वार्थ प्रेम लाभत असते, याची कायम जाणीव ठेवा. त्यांच्या भावना कधीही दुखवू नका. स्वतःमधील प्रज्ञा आणि कौशल्य ओळखा आणि ध्येयप्राप्तीसाठी अथक परिश्रम करा, असे प्रतिपादन शाळेचे माजी विद्यार्थी तथा परभणी येथील प्रसिद्ध अतिदक्षता आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर अंकित मंत्री यांनी केले. सेलू येथील नूतन विद्यालयातील शालांत परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक शिष्यवृत्ती परीक्षा, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड शासकीय बाल चित्रकला परीक्षा तसेच राष्ट्रीय खेळाडू आदी दोनशेहून अधिक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजी प्रमुख पाहुणे डॉक्टर अंकित मंत्री यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया होते. या प्रसंगी सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, शालेय समितीचे अध्यक्ष सीताराम मंत्री, मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष जयदत्त बावणे यांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षणप्रेमी नागरिकांच्या वतीने ठेवण्यात आलेल्या संस्था गुणवत्ता पारितोषिक, पालक शिक्षक संघ तसेच जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. शिक्षक अशोक लिंबेकर यांनी डॉक्टर अंकित मंत्री या आपल्या विद्यार्थ्याप्रती भावना व्यक्त केल्या. गोपाळ आमले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रस्ताविक मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी केले. डॉक्टर लोया यांनी अध्यक्षीय भाषण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा बर्डे, यादी वाचन रोहिदास मोगल, शंकर बोधनापोड, सुनील तोडकर, राजेंद्र सोनवणे यांनी केले, तर संभाजी रोडगे यांनी आभार मानले. कार्यक्रमास कार्यकारिणी सदस्य दत्तराव पावडे, मकरंद दिग्रसकर, स्मिता मंत्री, पुष्पादेवी मंत्री, प्रकाश पांडव, विजय मंत्री, प्रभुदयाल मंत्री, नारायण इक्कर यांच्यासह आदी पालक विद्यार्थी उपस्थित होते. कुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात जिंतूर येथे आंदोलन. जिंतूर तालुक्यातील जमियतुल कुरेश समाज आणि शेतकरी बांधव, खरेदी विक्री करणारे व्यापारी यांच्या वतीने आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजी जिंतूर तहसील कार्यालयासमोर अन्यायाविरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन केले. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत झालेल्या या आंदोलनात समाजाच्या पारंपरिक व्यवसायात येणाऱ्या अडथळ्याविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या निवेदनात गावोगाव जनावरांची वाहतूक थांबवणे, खरेदी विक्री करणाऱ्यावर हल्ले, जातीय तणाव निर्माण करून धमक्या देणे आदी प्रकारांचा उल्लेख करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच जनावरांची परतफेड होईपर्यंत आणि कुरेशी समाजाच्या व्यवसायात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस व प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी समाजाच्या वतीने बशीर कुरेशी, गणी कुरेशी, अकबर कुरेशी, फेरोज कुरेशी, सलीम चौधरी यांच्यासह इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. हे आंदोलन शांततेत पार पडले असून निवेदन जिंतूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव तसेच परभणी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आले आहे. सहजपूर येथे पंधरा ऑगस्ट रोजी बाधित शेतकऱ्यांचा मेळावा. परभणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सर्वपक्षीय बाधित शेतकऱ्यांचा मेळावा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सहजपूर जवळा जिल्हा परभणी येथे आयोजित सहजपूर जवळा येथील सिंगणापूर ते नांदेड राज्य महामार्गावर शक्तीपीठ रोड जाणार आहेत. त्या शेतात हा मेळावा आयोजित केला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा फडकवून मुख्यमंत्री यांच्या भूमिकेला विरोध करणार आहेत आणि शक्तीपीठ महामार्गाच्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवायची आहे. यासाठी बाधित शेतकरी व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या वतीने करण्यात आली आहे. सात सोबत अस्थिव्यंग विद्यालयात विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. सात सोबत निवासी अस्थिव्यंग विद्यालय मानवत येथे शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे चेअरमन इम्रान अलीशाह खान हे होते, तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दिव्यांग मुलांना शाळेचा गणवेश व शैक्षणिक साहित्य दप्तर वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक घौरी जावेद खान यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. इम्रान खान यांनी दिव्यांग मुलांना शिक्षणाचे महत्त्व समजून सांगितले. तसेच हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत सात सोबत अस्थिव्यंग शाळेत विविध उपक्रम घेण्यात आले. चित्र स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. शेवटी आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक मोहम्मद साजिद यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक सोफिया मॅडम, शाळेतील कर्मचारी शेख जलील, संतोष कुलकर्णी, संगीता गोरे, मोमीन इलियास यांनी परिश्रम घेतले. परभणी शहरात भरदिवसा दोन लाखाचे दागिने लंपास. परभणी शहरातील येलदरकर कॉलनी भरदिवसा चोरी करत चोरट्यांनी दोन लाख रुपये किमतीचे पाच तोळ्याचे गंठण लंपास केले. सदर घटना बारा ऑगस्ट मंगळवार रोजी घडली. या दरम्यान सदर प्रकरणी अज्ञातविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज सोळंके यांनी तक्रार दिली आहे की ते बाहेरगावी गेले होते. घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाट ठेवलेले पाच तोळे वजनाचे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरून नेले. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. श्वान पथक, ठसे पथकाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे यांनी भेट दिली. सदर प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मानवत नगरपालिकेत ध्वजारोहणाचा मान सफाई कर्मचाऱ्यांना. हर घर तिरंगा उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर मानवत नगरपालिकेत आज दिनांक तेरा ऑगस्ट बुधवार रोजी एक आगळावेगळा आणि हृदयस्पर्शी सोहळा पार पडला. मुख्याधिकारी कोमल सावरे यांनी नगरपालिका कार्यालयातील ध्वजारोहणाचा मान यंदा वरिष्ठ सफाई कर्मचारी हिरामन धबडगे यांना देण्यात आला. तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान मानवत तालुक्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण होत असताना मानवत नगरपालिकेने सफाई कर्मचाऱ्यांना सन्मान करण्याचा नवा आदर्श घालून दिला. नगरपालिका परिसरात झालेल्या या सोहळ्यात ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात हिरामन धबडगे यांचा गौरव केला. सोहळ्यास किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सचिन कोकर, संतोष सपाटे, सय्यद अनवर, भगवान शिंदे, प्रकाश हरकड, महेश कदम, भारत पवार, भागवत भोसले, अजय उडते, महादेव बडवंते, मुंजा गवारे, एम डी पठाण, हनुमंत बिडवे, संजय रुद्रवार, राजेश शर्मा, रावसाहेब झोडपे, रामराव चव्हाण, दीपक सातभाई, नारायण व्यवहारे, शेख वसीम यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.